रोहित शर्माला मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद मिळणार, असं नेमकं काय झालं? IPL 2025 स्पर्धेपूर्वी संघामध्ये उलथापालथ होत असल्याचं दिसून येत आहे. अजूनही दिल्ली कॅपिटल्सने कर्णधारपदाची घोषणा केली नाही. दुसरीकडे मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदी रोहित शर्मा पुन्हा दिसण्याची शक्यता आहे. तसेच प्लेइंग 11 मध्ये अर्जुन तेंडुलकरला संधी मिळू शकते. रोहित शर्मा मुंबई इंडियन्स IPL 2025 स्पर्धेचा उत्साही आता वाढू लागला आहे. 22 मार्चला या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. मुंबई इंडियन्सचा पहिला सामना 23 मार्चला चेन्नई सुपर किंग्सशी होणार आहे. पण या सामन्यात वेगळंच चित्र पाहायला मिळणार आहे. संघात असूनही हार्दिक पांड्याला कर्णधारपद भूषवता येणार नाही. मागच्या पर्वात केलेली चूक त्याला पहिल्याच सामन्यात महागात पडणार आहे. त्यामुळे मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदाची धुरा एका सामन्यासाठी रोहित शर्माला मिळण्याची शक्यता आहे. रोहित शर्माकडून मागच्या पर्वात कर्णधारपद काढून घेतलं होतं. तसेच गुजरात टायटन्सकडून ट्रेंट विंडोने हार्दिक पांड्याला संघात घेतलं आणि त्याच्याकडे कर्णधारपद सोपवलं होतं. त्यामुळे चाहत्यांमध्ये नाराजीचा सूर होता. पण T20 world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्याने हा नाराजीचा सूर आता मावळला आहे. त्यामुळे पहिल्या सामन्यात रोहित शर्माने नेतृत्व केल्यानंतर हार्दिक पांड्यालाही मुंबई इंडियन्सचे चाहते तितकंच प्रेम देतील. Will Jacks Rohit शर्मासोबत सलामीला उतरेल. तिसऱ्या क्रमांकावर नमन धीर खेळेल. त्यानंतर तिलक वर्मा आणि सूर्यकुमार यादव खेळतील. झारखंडचा खेळाडू रॉबिन मिन्स यष्टीरक्षक म्हणून रिंगमध्ये उतरणार आहे. मिचेल सँटनर, कर्ण शर्मा आणि मुजबीर उर रहमान हे फिरकी गोलंदाज आणि अष्टपैलू भूमिका बजावतील. तर ट्रेंट बोल्ट वेगवान गोलंदाजीचे नेतृत्व करेल. त्याच्यासोबत दीपक चहर आणि अर्जुन तेंडुलकर असतील. IPL 2025च्या पहिल्या सामन्यात अर्जुन तेंडुलकर मुंबईसाठी इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तर पाहूयात मुंबई इंडियन्सचा संपूर्ण संघ काय असेल. फलंदाज सूर्यकुमार यादव, रोहित शर्मा, तिलक वर्मा, बेव्हॉन जेकब्स. आता अष्टपैलू खेळाडू कोण असतील तर हार्दिक पांड्या, नमन धीर, राज अंगद बावा, दीपक चहर. आणि फिरकी गोलंदाज असतील अष्टपैलू खेळाडू will Jacks, Mitchell Santner. यष्टी रक्षक असतील रिकेल्टन, मिंच, कृष्णन श्रीजित. वेगवान गोलंदाजामध्ये असतील Jasprit Bumrah, Trent Boult, Ashwini Kumar, Reece Topley, Corbin Bosch, Satyanarayan Raju, Arjun Tendulkar. फिरकीपटूमध्ये असतील कर्ण शर्मा, मुजबीर उर रहमान, विघ्नेश पुत्तूर. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story मराठी. धन्यवाद.